राम सातपुते यांनी भाजपमध्ये मोहिते पाटलांचा विषय संपल्याचं सांगितलं होतं. तसेच त्यांच्यावर पक्षानं का कारवाई केली नाही यावर देखील आपलं मत मांडलं होतं. या घडामोडी घडत असताना दुसरीकडं खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी दिल्लीत नवा डाव टाकला आहे. सविस्तर बातमी पाहूया. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. मोहिते पाटील आणि सातपुते यांच्यात काम करण्यावरून चढाओढ लागली आहे. धैर्यशील मोहिते पाटलांनी दिल्ली गाठत प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत माढा लोकसभा मतदारसंघातील गरीब व गरजू कुटुंबियांसाठी सोलापूर जिल्ह्याला घरकुलाचा कोठा वाढवून मिळावा यासाठी केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालयाच्या ग्रामीण गृहनिर्माण विभागाचे उपमहानिदेशक गयाप्रसाद यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं आहे. याशिवाय त्यांनी दिल्लीत भारत सरकारच्या भारतीय पारंपरिक वैद्यकीय पद्धतीच्या राष्ट्रीय आयोगाअंतर्गत कार्यरत वैद्यकीय मूल्यांकन व श्रेणी निर्धारण मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर रघुरामा भट्ट यू यांची सदिच्छा भेट घेतली. तसंच ते उपराष्ट्रपती जयदीप धनगड यांच्या भेटीला देखील पोहोचले. एकीकडे सातपुते हे टीका करण्यात व्यस्त असताना दुसरीकडे धैर्यशील मोहिते पाटलांनी कामाचा धडाका लावल्याचं चित्र आहे.